गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत माढा विधानसभा मतदारसंघात परिवर्तन झाले आणि माढा तालुक्याच्या आमसभेला जवळपास बारा वर्षांनी मुहूर्त लागला. आमदार अभिजित पाटील यांच्या अध्यक्षतेखाली सतरा फेब्रुवारी रोजी आयोजित या आमसभेत सर्वसामान्य नागरिकांनी आपले अनेक वर्ष प्रलंबित असलेले प्रश्न मांडत आक्रमक भूमिका घेतल्याचं दिसून आलं. तर आमदार अभिजित पाटील यांनीही अध्यक्षस्थान भूषवताना रीतसर अर्ज तक्रारी देऊनही विहित वेळेत त्याची दखल न घेणाऱ्या अधिकारी व कर्मचारी यांच्यावर प्रश्नांची सरबत्ती करीत थेट निलंबनाच्या ठरावाचा इशाराही दिल्याचं दिसून आलं. तर या आमसभेस अनुपस्थितीत असलेल्या बेजबाबदार शासकीय कर्मचाऱ्यांवर निलंबनाची कारवाई करावी अशी मागणीही जिल्हाधिकारी सोलापूर यांच्याकडे करणार असल्याचं सांगितलंय. माढा येथील भांगेन मंगल कार्यालयात आयोजित ही आमसभा जवळपास नऊ तास चालली आणि माढा तालुक्यातील अनेक शेतकरी, ग्रामस्थ यांनी आपल्या प्रलंबित समस्या मांडण्यासाठी गर्दी केली होती. भ्रष्टाचाराचे आरोप आणि जलजीवन मिशनसह रखडलेली अनेक विकास कामे यामुळे माढ्याची आमसभा वादळी ठरली होती. आता सत्तावीस फेब्रुवारी रोजी पंढरपूर तालुक्याच्या आमसभेचे आयोजन पंढरपूर पंचायत समितीच्या आवारात करण्यात आलं आहे. मागील दहा वर्षापासून पंढरपूर पंचायत समितीत आमसभा आयोजित करण्यात आली नव्हती. या पंढरपूरच्या आमसभेचे अध्यक्षपद प्रोटोकॉलनुसार माढा विधानसभा मतदारसंघाच्या पदसिद्ध आमदाराकडे जातं. त्यामुळे माढ्याच्या आमदारांनी मागणी केल्यासच पंढरपूरच्या आमसभेचे आयोजन होऊ शकतं अशी माहिती दिली जात होती. माजी आमदार प्रशांत परिचारक हेही पंढरपूरची आमसभा घेतली जावी यासाठी आग्रही असल्याचं दिसून आलं होतं. गोपाळपूर ओझेवाडी रस्त्याच्या आंदोलनावेळी त्यांनी याबाबत नाराजी देखील बोलून दाखवली होती. आता अनेक वर्षानंतर पंढरपूर पंचायत समितीच्या आवारात सत्तावीस फेब्रुवारी रोजी आमसभा पार पडत असून आपल्या विविध प्रश्नासाठी, समस्यांसाठी विविध शासकीय कार्यालयात रीतसर तक्रार देऊनही विहित वेळेत न्याय न मिळालेल्या नागरिकांना या आमसभेच्या रूपानं बोलण्याची संधी मिळणार आहे. या आमसभेस पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे आमदार समाधान आवताडे, सांगोला विधानसभा मतदारसंघाचे आमदार बाबासाहेब देशमुख, मोहोळ मतदारसंघाचे आमदार खरे यांच्यासह तालुक्यातील विविध पक्ष संघटनांचे पदाधिकारी देखील उपस्थित राहतील अशी अपेक्षा व्यक्त होताना दिसून येत आहे. माढ्याचे आमदार अभिजित पाटील यांच्या अध्यक्षतेखाली पार पडणारी पंढरपूरची आमसभा देखील माढ्याप्रमाणेच वादळी ठरेल अशीच चर्चा होऊ लागली आहे.